नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि माझी देवपूजा वगैरे करून झाली. आज आमच्या इथं आहे कर्नाटकी बेंदूर म्हणजे बैलपोळा आणि वटपौर्णिमेची माझी उपवास. तरी मी चहा घेतला मस्त गरम गरम प्यायला, पण तुम्ही सगळेजण या चहा प्यायला गरम गरम. आणि बघू शकता माझा अवतार तर कसा झालेला आहे. सकाळच्या धावपळीत माझं सगळं लुक चेंज झालेलं आहे. तर मी अशा प्रकारे केली देवपूजा आणि आमच्या इथे छोटंसं मंदिर आहे तिथली पण मी पूजा करून आली. तोपर्यंत इथं हे लोक गया धुवायला लागलेत. मस्तपैकी साबण निरमा लावून घासून घासून गया धुतल्या हे लोकांनी. तोपर्यंत इथं मी तुम्हाला दाखवते, चुलीवर मस्तपैकी डाळ शिजायला घातली होती, ती आटवायला ठेवली. डाळ आटवून झाली माझी, तर मी तर चुलीपाशी बसली आणि मग केली इथं कटाची आमटी. तर ही आमटी मी आरावर ठेवली शिजायला. तर माझी सगळा स्वयंपाक झालेला आहे. मी तो तो व्लॉगमध्ये टाकलेला नाही आहे. सगळा स्वयंपाक झाला आणि मी गेली गायांना निवद दाखवायला. तर बघा, ही आमची छोटीशी पाडी आहे, तिला मी मस्तपैकी पूजा करून घेतली, पोळी चारली आणि तिची पूजा केली. तीच आपली शेतकऱ्याची खरी संपत्ती म्हणजे आपली लक्ष्मी, हो की नाही मंडळी? तर अशा प्रकारे मी पूजा केली, तिचे पाया पडले. तर फायनली माझी पूजा झालेली आहे आणि माझा अवतार बघा कसा झालेला आहे. आता मला माझी जायची पुढची गडबड म्हणजे गावात जायचे वड पूजायला. आज आपल्या सवासणीचा सण. तर हे मी ताट केलेलं आहे, पटकन येऊन ताट केलं, देवाला नैवेद्य वगैरे दाखवलं. तर बघू शकता फायनली मी तयार झालेली आहे. कशी दिसते मी नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर मी निघालेली आहे पूजा करायला. तर तुम्हा सगळ्यांना वटसावित्रीच्या खूप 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 शुभेच्छा माझ्या सगळ्या बहिणींना. तर मी आता इथं बाहेर येऊन चाललेली आहे. कशी दिसते नक्की सांगा. तर आली मी वडाच्या झाडाला. भरपूर जण येऊन इथं वडाची पूजा करून गेले होते. सकाळपासून लाईनच असते. तर आम्ही पण पूजा केली, मग निवांत जरा बसलो पाच मिनटं, ओटी वगैरे भरली, आंबा वगैरे ठेवला आणि आता दोरं घ्यायचं होतं, तर मी घेतली दोरं. तर सात प्रदक्षिणा घालून आपल्या नवऱ्याच्या आपल्या संसारासाठी सुखी समृद्धीसाठी पूजा असते ही. तर ही पूजा माझी फायनली झालेली आहे. माझी पूजा झाली. तर चला नक्की कमेंट करून सांगा माझा डेली ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. Bye bye.